सर्वांच्या सोबत राहून सर्व धर्म समभाव ही भावना अंगी जपून धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये सर्व महिलांना एकत्र घेऊन काम करणाऱ्या आणि जीवनाच्या जयश्रीताई थोरात या नगर अध्यक्ष होणारच अशी प्रतिक्रिया शिर्डी येथील आठवडे बाजारातील महिलांनी दिल्या मला अध्यक्षपदासाठी चेहरा पाहिजे एकदम बरोबर आहे शिर्डी नगर परिषद निवडणूक लागल्यानं सर्व शिर्डी परिसरामध्ये उमेदवार आपली रणनीती आखण्यात गुंतली असून तर सामाजिक कामामध्ये सतत अग्रेसर असणाऱ्या आणि कोणत्याही स्वार्थाची अपेक्षा न बाळगणाऱ्या जयश्री ताई थोरात नेहमी प्रमाणच आठवडे बाजारामध्ये बाजार करण्यासाठी गेले असता त्यांनी शिर्डी नगर परिषदेमध्ये नगर अध्यक्ष म्हणून आपली उमेदवारी सुजयदादा विखे पाटील व विखे परिवारांच्या विश्वासानं जाहीर केल्यामुळं आठवडे बाजारातील महिलांनी आपल्या मोठ्या बहिणीला आलिंगन देऊन आम्ही तुमच्याबरोबर आहोत ताई तुमची उमेदवारी फिक्स झाल्यानं नगर अध्यक्षाची माळ ही तुमच्याच गळ्यात पडणार असे अनेक महिलांनी यावेळी सांगितलं आठवडे बाजारातील महिलांनी जयश्री ताईंना भरभरून शुभेच्छा दिल्या ताईंचं मन देखील भरून आलं होतं आठवडे बाजारात ताईंच्या उमेदवारी अर्जाला जनतेचा भक्कम पाठिंबा साधी सिंपल राहणी आणि प्रत्येकाला योग्य आणि चांगलं मार्गदर्शन

आम्ही बाजार आला म्हणजे भाजीपाला किराणा हे सगळं आणावच लागतं ना, ना। भाजीपाल्याचे भाव कसे आज बाजारामध्ये भाजीपाल्याचे भाव थोडेसे थोडे महाग पुढे आहे तर आता पाऊस झाल्यामुळे ना।, ना ते भाजीपाला सडून गेले ना त्यामुळे भाजीपाल्याचा भाव जास्त आहे